ग्रुप येवली यांच्याकडून अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनीकरांना पाचशेचं बक्षीस आहे. बक्षीस तिकडे घेऊन जायचं आणि समालोचन त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सुटला गट क्रमांक या मैदानातला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्या त्या ठिकाणी रणसंग्राम चालवला.
कोण होतोय सव्वीसाव्या गटात? गट पास आड्याल विजू ड्रायव्हर. अतिशय सुंदर आणि बघण्याच्या नादात काय झालं?
वळा सत्तावीस वळा गाड्या सोडून बाहेर या.
अशोक ड्रायव्हर वॉटर कॉलनीकर आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायला संजय डाळ यांच्यापाशी यायचं. आपलं रोख बक्षीस पाचशे रुपये घ्यायचं आहे. शिवा ड्रायव्हर नेरेकर आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. गट क्रमांक सव्वीस चा निकाल, निकाल आणि निकाल. सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक एक मधून पालीगाडी सेवागिरी प्रसन्न सुभाष मेटल पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी.